वारीक दर येतात आणि ह्या वर्षा आसा सो ह्या वारीच्या संदर्भात माहिती देऊ सोता गेली सोळा वर्षीकृष्ट वारकरी मंडळ माशेल हांच्या ही वारी गेल्या सोळा वर्ष चालू असताना ती सुरू झाली आणि सगळ्याच्या सहकार्यान पंचायतीचे सुद्धा ती पुढे वताली आणि ती पुढे वचत म्हाका दिसता ह्या वारीच्या निमित्तान ह्या वारात एक मोठा उत्साह निर्माण जाता आणि जे जे पायाची वारी करता वीस बावीस दीस खंयची तरी दैवी शक्ती त्यांच्या अंगात असता म्हणून ती इतकी मोठी वारी करू शकता आणि देवकी कृष्णाचे आणि विठोबाचे त्यांना सदांच आशीर्वाद खातीर ही वारी सदांच पुढे वत ह्या वारीच्या सगळ्या वारकऱ्याक त्यांच्या कुठोव शुभेच्छा दि म्हणजे सहकार्य ह्या वारी केले सोळ्या वर्ष असं आणि पुढे असं आणि त्या खात आणि आणि पुढे आणखी वारी तयार झाल्या त्यांना सगळ्यांनी एकजुटीत एक, एक राह ह्या विठ्ठलाची सेवा आपल्या मनापासून करची अशी इच्छा व्यक्त करता दोन पंढरपूरची वारी आषाढी वारी आणि काठीची वारी महाराष्ट्रातल्या सायको वारी पंढरपूरात वतात हाच्या बरोबर गोयच कितलशोच वारी आता पंढरपुरात साधारण तीनशे ते चारशे किलोमीटर गोयचे डिस्टन्स आणि हे सगळे वारकरी हे डिस्टन्स चारशे किलोमीटर अशें चढत वता की पंढरपूरची माळी किमान कोणता तरी हाच्या फाटल्या कारण म्हळ्यार कांय संतांनी सांगिल्लें आसा की जेन्ना तुमी वारी वता तेन्ना संसाराचा जो आसता तो कडेत दोरा आणि विठ्ठल पत्नी या विठ्ठलची वारी करात या वारी विठ्ठल असे म्हणतात की हे वारकऱ्याबरोबर बरोबर जे विठ्ठल आमचे माऊली असा ते काशाबरोबर वास करतात त्यांच्याबरोबर सातत्यान ते वारकऱ्याबरोबर असतात तर अशा प्रकारे माशेलतल्याही आज देवी वारी आज पंढरपूरात वचपास बाहेर सर संजय नावेलकर ह्या निवृत्तात साधारण एकतीस लोकांचे स मार्गे लोड़ा मार्गे आज पंडरपुर प्रयाण किया वारी आसा सो वर्सा लगीत्यान करी सतत्यान तक ही वाल हम वारी इतनी सलता सोची नहीं चलो। चल तुम पासी वार सगळे फेस करीत त्याच बरोबर न्हिजपाची करपाची जी सोय आसा ती आता आयुष्यात मेळना खंय मेळटा म्हणून त्यांना निजर गरम जेवण हे सगळे करतासना त्रास जाता तांकां त्रास विठ्ठल बसती लीन झाले आसा विठ्ठलाचो गजर करीत विठ्ठल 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 करीत ते आज सरिल्ले असा आणि साधारण ते पंधरा तेरा दिसांनी अंधर्पत आसा असा मदीं प्रत्येक कडे कांय असा आणि काहीतरी लोक जे तांकां कांय काहीतरी जेवण देतात तर हे मात्र स्वतः हे आम्ही जेवतात त्या चौक बर संबंध दोन दीस

आणि ही वारी कुशीच आम्ही किंवा खातीर गेली ह्या लोकांक विठोबाचे दर्शन मिळचे म्हणून आम्ही ही वारी केली गेल्या फाटी आम्ही हंगासर कडल्यान हे घेतलेली बस घेऊन व्हरून थंय सगळ्यांचे दर्शन दिले आसा पुढे आम्ही तसेच करतले असे जाऊन दोघांशी आईसून

निरंतर करून द्या सर्वार्थी सांभाळ करा प्रवेश करा कल्याण करा अनुग्रह करा हर जय हरी जय हरी दाल जय हरि धाला जय हरि धाला र ご視聴ありがとうござい